खडी क्रेशरच्या बोगस विद्युत कनेक्शन बाबत पत्रकार एकनाथ वाघमोडे यांचं महावितरणच्या कार्यालयाबाहेर उपोषण सुरू. दहिवडी येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी आपलं बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. महावितरण कंपनीची वीज दहिवडी वडगाव हद्दीवरील बबन रेवा पवार यांच्या अवैध खडी क्रशरनं विनापरवाना वापरली. त्याचे कित्येक पुरावे महावितरण कार्यालयाकडे सादर करून देखील त्यावर कारवाई करण्यात आली नाही. तहसील कार्यालयानं संबंधित खडी क्रशर सील केलाय. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असतानाही महावितरण कंपनी कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्यानं वाघमोडे यांनी आपलं उपोषण सुरू केलंय. आज त्यांच्या उपोषणाचा पहिला दिवस असून महावितरण कंपनीकडून संबंधित खडी क्रशरवर दंडात्मक कारवाई केली जाणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आज उपोषणाच्या पहिल्या दिवशी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी भेट दिली. महावितरण कार्यालयातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चा केली. त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजू मुळीक, त्याचबरोबर शिंगणापूर येथील सामाजिक कार्यकर्ते वीरभद्र कावडे, दहिवडी शहरातील पत्रकार उमेश बुधावले, प्रवीण राजे, नवनाथ भिसे, धीरेन भोसले, नितीन वाघमोडे, संदीप जठार, फिरोज तांबोळी यांनी उपोषणाला पाठिंबा दिलाय. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.